येणाऱ्या काळामध्ये प्रविता सालपे ज्या आपल्या नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्या विकास कामं करतील का?
करणार की 100% आम्हाला गॅरंटी
करणार, नक्की करणार. इथून मागे बी सालपे पॅनलला केल्या, तिथून पुढे बी करणार.
करणार.
आणि वडगावचं उदंडच होणार आहे.
ह्याच्यापेक्षा जास्त.
हा.
जर बबलू सालपे आज असते तर कशा प्रकारचं वातावरण वडगावमध्ये असतं किंवा
आणि ह्याच्यापेक्षा पलीकडे झालं असतं वातावरण, ह्याच्यापेक्षा जास्त चांगलं.
बबलू सालपे यांचा लोकांमध्ये संबंध कशा प्रकारचे होते?
ते चांगलं होतं एकदम.
एक नंबर, एक बबलूच.
प्रविता सालपे यांना भेटायला अपॉइंटमेंट घ्यावी लागते, भेटण्यात
कोण कोण नाही, कधी बी आता आता फोन करून मी वणी आलो, या हाय घरात तुम्ही, असं भाषा सगळी.
कधी बी जावा तुम्ही. होय.
कॅमेरे नाही,
हा
कामं होतात का?
कॅमेरे कॅमेरे नाहीत घराला, कॅमेरे
हा हा
कॅमेरा नाही.
नाहीत.
हा. घराला कॅमेरा नाही आमच्या वहिनीच्या घराला.
तुम्ही तिथे गेल्यानंतर तुमची कामं होतात का?
हा, होता होता होता.
वडगावमध्ये अजून कोणकोणते विकास व्हायला हवेत, झालेत असं तुम्हाला वाटतंय?
सगळे विकास झालेत. आता एक अंडरग्राऊंड गटर आहे, तेवढी राहिली आहे, ती बी मंजूर झाली आहे.
अंडरग्राऊंड गटर, ट्रॉफिक व्यवस्था करायची आहे.
ती बी मंजूर झाली आहे. हा, ती बी होणार, ती बी होणार.
जो वडगावचा सगळ्यात मोठा मुद्दा आहे रिंग रोडचा, तो पूर्ण होईल का?
हा, तो बी होणार की हा प्रस्ताव दिलाय, तो मंजुरीला दिलाय. गडकरी साहेबांच्या बरोबर बोलणं झालं यांचं, होणार तो बी.
युवक्रांती आघाडीच्या मार्फतच तो रिंग रोड होऊ शकतो असं मला वाटतंय.
100%.
100% होणार, 100%.